Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला उरलेल्या भाताचा छान असा चमचमीत फोडणीचा भात करून दाखवणार आहे आणि तो करण्यासाठी एकदम कमी वेळ लागतो आणि एकदम कमी साहित्यात झटपट असा चांगल्या चवीचा मस्त असा हा आपला भात तयार होतो. तर बघा, इथे मी तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाणे टाकले आहे. शेंगदाणे टाकून घेतल्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या बोटं फोडून टाकून घेतलेल्या आहे दोन ते चार. त्यानंतर इथे मी लसण आणि अद्रकाचं जाडसर असं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व साहित्य तेलाच्या मध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे एक दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे कच्चेपणा जाईल आपल्या लसणाचा आणि मिरची देखील चांगली तळल्या जाईल, शेंगदाणे देखील खरपूस चांगले यामध्ये तळून निघतील. तर व्यवस्थित हे सर्व साहित्य परतल्यानंतर इथे मी खडे मसाले आणि कढीपत्ता टाकणार आहे. तर खडे मसाल्यामध्ये मी तमालपत्र, लवंग, मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे देखील इथे व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी का कापून घेतलेला कांदा टाकून घेणार आहे. तर इथे कांदा आपण व्यवस्थित टाकून घेतलेला आहे सर्व आणि कांदा टाकल्यानंतर इथे मी कॉर्नचे थोडेसे दाणे टाकून घेतलेले आहे. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेणार आहे. तुमच्याकडे जर मटार असतील तर ते देखील तुम्ही इथे घालू शकतात. तर हे सर्व साहित्य देखील एक दोन मिनिटासाठी चांगलं परतायचं आहे. कांदा देखील आपला छान परतला गेला पाहिजे, तर त्याचा कच्चेपणा कमी होईल अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा इथे परतवून घ्यायचा आहे. तर कांदा आपला चांगला परतणं झाल्यानंतर इथे मी टोमॅटो टाकून घेणार आहे. तर इथे मी बघा छान असा पिकलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि तो देखील इथे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, कमी साहित्यात होते आणि मस्त चमचमीत झटपट असा हा आपला फोडणीचा भात तयार होतो आणि खाताना कोणाला कळणार देखील नाही की हा उरलेला शिळा भात आहे म्हणून. सगळे मला द्या मला द्या म्हणून मागून मागून खातील. तर अशा पद्धतीने बघा माझ्याकडे इथे थोडी फरसबीची भाजी देखील उरलेली होती, ती मी इथे टाकून घेतलेली आहे आणि ती देखील यामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हा भात मी तयार करणार आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघा मी हळद, तिखट, थोडीशी कसुरी मेथी, थोडासा आमचूर मसाला आणि चवीपुरतं मीठ इथे टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य मी पुन्हा एकदा मसाल्यांमध्ये परतवून घेणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला हे परतायचं आहे, म्हणजे आपल्या भाताला या सर्व मसाल्यांची चव चांगल्या प्रकारे लागेल आणि भात एकदम चवदार चविष्ट असा होईल. तर हे सर्व साहित्य टाकल्यानंतर इथे मी बघा भात चांगला मोकळा करून घेतला होता, जो की शिळा माझ्याकडे उरलेला आहे आणि तो इथे सर्व मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व मसाल्यामध्ये हा भात व्यवस्थित उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला कालवून घ्यायचा आहे. सर्व पद सग सगळीकडनं मसाले लागले पाहिजे भाताला आणि छान चमचमीत चविष्ट असा हा भात तयार झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने बघा मी हे सर्व मसाले टाकून हा भात केलेला आहे. एकदम कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारा हा भात आहे. तर तुम्हाला माझ्या पद्धतीने करून बघायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा आणि माझ्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. आणि अशा पद्धतीने एकदा करून बघताल तर पुन्हा पुन्हा करताल असा हा भात तयार होतो.
तर यापुढे बाकीचे भात देखील फिके पडतील अशी रेसिपी ही आहे. तर तुम्ही देखील उरलेल्या भाताचे वेगवेगळे पदार्थ करत असाल तर ते मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे देखील मला सांगा. Thank you, धन्यवाद.